लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देशाची अर्थव्यवस्थेची दिशा ठरवणारा महत्त्वपूर्ण दिवस ठरला. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत अर्थसंकल्प जाहीर केला. विकासाचा सुवर्णमध्य असे नाव देत सर्वसामान्यांपासून ते उद्योग, महिला, विद्यार्थ्यांपर्यंत साद घालण्याचा हा प्रयत्न होता. परंतु सर्वसामान्य नागरिकांना पुन्हा एकदा भेडसावणारा प्रश्न मात्र तोच, आपल्या खिशावर याचा नेमका काय परिणाम होणार, हा प्रश्न सर्वसामान्यांच्या नागरिकांच्या मनात आहे. चला तर मग थेट पाहूया ह्या अर्थसंकल्पनात काय स्वस्त झालंय आणि काय महागलंय.
अर्थसंकल्पनात काय स्वस्त झाले? या अर्थसंकल्पनात सर्वसामान्यांसाठी काहीसा दिलासा देणारे निर्णय घेण्यात आले आहेत. घरगुती वापरातील अनेक वस्तूंवरील आयात शुल्कात कपात करण्यात आली असून त्यामुळे मोबाईल फोन, इलेक्ट्रॉनिक उपकरणांचे काही पार्ट्स, एलईडी, बॅटरी आणि चार्जर यांचे दर येत्या काळात कमी होण्याची शक्यता आहे. याशिवाय कापड तयार करणे, पादत्राणे आणि काही गृहोपयोगी वस्तू स्वस्त होण्याचा अंदाज आहे. शिक्षण क्षेत्रासाठीही सकारात्मक निर्णय घेण्यात आले असून पुस्तके, शैक्षणिक साहित्य आणि डिजिटल शिक्षणाशी संबंधित साधनांवरचा खर्च कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अर्थसंकल्पाद्वारे काय महागले? मात्र दुसरीकडे काही वस्तूंमुळे सर्वसामान्यांच्या बजेटवर ताण येणार आहे. तंबाखूजन्य पदार्थ, सिगारेट, पान मसाला यांवरील कर वाढवण्यात आला असून त्यामुळे हे पदार्थ आता अधिक महाग होणार आहेत. त्याचबरोबर लक्झरी वस्तू, काही आयातीत दागिने, महागड्या गाड्या आणि खास ब्रँडेड वस्तूंवरचा खर्च वाढण्याची शक्यता आहे. पर्यावरण आणि आरोग्याच्या दृष्टीने हा निर्णय महत्त्वाचा मानला जात असला तरी सामान्य ग्राहकांसाठी तो महागाई वाढवणाराच ठरणार आहे. एकंदरीत पाहता हा अर्थसंकल्प सर्वसामान्य, मध्यमवर्ग आणि भविष्यातील अर्थव्यवस्थेचा तोल सांभाळण्याचा प्रयत्न करणारा आहे. तुमच्या मते हा अर्थसंकल्प तुमच्या आयुष्याला दिलासा देणारा आहे की महागाई वाढवणारा? या तुम याबाबत तुमचे मत काय हे कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वाच्या बातम्यांसह. तोपर्यंत नाशिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.